जै, जै जै श्री जै जै। सिन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तसंच महाविकास आघाडीचे प्रभाग क्रमांक दोनचे चे अधिकृत उमेदवार राजेंद्र गोरपडे आणि सविता कानडी यांचा झंझावती प्रचार दौरा प्रभाग क्रमांक दोनमधील विजयनगर कानडीमाळा गौतम नगर विद्यावर्धिनी नगर विद्या नवलेमळा आदी परिसरांमध्ये संपन्न झाला प्रचाराप्रसंगी मतदारांकडून शिवसेनेच्या दोन्ही उमेदवारांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे येत्या दोन तारखेला मशालसमोरील बटन दाबून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना निवडून द्यावं असं आवाहन उमेदवार राजेंद्र घोरपडे यासह महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी केलं सदर प्रचार दौऱ्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षातील सर्व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते नमस्कार मी राजेंद्र पुनराजी घोरपडे शिवसेना बाळासाहेब ठाकरे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून उमेदवारी करत आहेत माझ्यासोबत सौ सविता खंडेराव कानडी या पण उमेदवारी करत आहे आपल्या पक्षाच्या वतीने थेट जनतेतून नगराध्यक्षपदाची उमेदवारी माननीय श्री काका चोथवे हे करत आहे आमच्या सर्वांचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आलेला आहे जनतेकड जनतेला माननीय खासदार राजाभाऊ वाजे तसेच आमच्या सिन्नर तालुक्याचे ज्येष्ठ नेते प्रकाशभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गेली दहा पंधरा वर्ष नगरपालिकेच्या माध्यमातून जे जे विकास कामं केलेली आहे ते सर्व जनतेला माहीत आहे त्याचप्रमाणे आम्ही यापुढेही विकास कामे करत राहू हा मी सर्वांना शब्द देतो तसेच सर्वांनी करावे ही मी जाहीर आव्हान करतो एकदा पुन्हा एकदा आम्हाला सेवा करण्याची संधी द्यावी ही नम्र विनंती धन्यवाद जय हरी मग क्रमांक दोन मध्ये आमचा जो प्रचार आता सध्या चालू आहे अक्षय भाऊ कारडी आणि राजा भाऊ यांच्यासाठी जो प्रतिसाद आम्हाला मिळतोय सध्या तो प्रचंड मोठा आणि रिस्पॉन्स लोकांचा खूपच जबरदस्त आहे त्यामुळं आता असं वाटायला आहे की कुठं कुठंतरी काहीतरी बदल होण्याचा आणि आमचे जे उमेदवार आहे त्यांना चांगलं काम करण्याची संधी ही प्रभाग क्रमांक दोन मधून आम्हाला असं पॉझिटिव्हली वाटतंय की लोक आम्हाला खूप प्रचंड मतांनी कदाचित आम्हाला चान्स देतील आणि आम्हाला काम करण्याची संधी इथून पुढं अवेलेबल असेल नगर पिटू काका चोथवे आमच्यासाठी एक आत्तापर्यंत जे व्यक्तिमत्व आहे तर ते एक समाजसेवक म्हणून राजाभाऊंच्या पावलावरती पाऊल ठेवून चालणारे व्यक्तिमत्व आहे त्याच्यामुळे आम्हाला नक्कीच असं वाटतंय की पिटू काका चोथवे हे कुठंही कुठंही कमी पडणार नाही आणि त्यांना जर चान्स मिळाला तर नगराध्यक्षपदासाठी खूप चांगलं काम ते करतील आणि आपल्या नगराचा आपल्या सिन्नरचा विकास होण्यामध्ये त्यांना निवडून येणं आणि निवडून आणणं हे सिन्नरकरांसाठी खूप महत्त्वाचं आहे जेणेकरून आपल्याला खूप सारा आ, काम जे आहे तर ते सिन्नरमध्ये होऊ शकेल त्याच्यामुळं पेटूकाकांना जो आत्तापर्यंत सगळ्यांनी रिस्पॉन्स दिला आहे जो प्रचार सभेमध्ये आपल्याला लोकांकडनं प्रतिसाद मिळतोय तोच आपल्याला मतदान रूपी कन्वर्ट करायचा आहे आणि त्यांना आपल्याला निवडून आणण्यासाठी हवी ती मदत करायची हेच आम्ही सर्वांना आश्वासन देतो सिन्नरकरांना मी एवढंच सांगेल की जर आपल्याला खरोखर सिन्नरचा विकास करायचा असेल आपल्या प्रभागाचा विचार विकास करायचा असेल तर आपले राजाभाऊंचे जे पण उभे असलेले उमेदवार आहेत त्यांना आपण निवडून द्यावं प्रचंड मतांनी आपल्याला त्यांना कुठंही कमी पडून देऊ नये हीच मी सगळ्या सिन्नरकरांना आव्हान करेन त्या कानाडेमाळ्यामध्ये उमेदवार सौ सविता खंडरळ कानाडी आणि राजाभाऊ कुंदाजी घोरपडे हे दोन उमेदवार उभे आहेत तर यांना यांना प्रचंड आणि प्रचंड बहुमतांनी निवडून आणणे असं आमचं काम आहे मी सलीम बेग आमचं म्हणजे पूर्ण आहे सर्व आव्हान करतोय की या तालुक्याचे ज्येष्ठ नेते प्रकाशभाऊ वाजे आणि जे जिल, नाशिक जिल्ह्याचे खासदार आदरणीय राजाभाऊ वाजे तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रमोद चौथे यांच्या सर्व यांनी दिलेल्या उमेदवार ओ उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे दिलेले सर्व उमेदवार असतील या सर्वांच्या पाठीमागे या शिन्नरमधील नागरिकांनी उभे राहून भरघोस मतांनी निवडून द्यावे आणि येणाऱ्या काळामध्ये आपण जनतेची सेवा करण्याची संधी द्यावी तसेच प्रभाग क्रमांक दोनमधील असलेले उमेदवार राजाभाऊ बोरपडे आणि सविताई कानडे यांनाही निवडून आणण्यासाठी आपण बरेसारतील नागरिकांनी भरघोस असं सहकार्य करून सेवा करण्याची संधी द्यावी शिवाजी महाराज की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा एम एन भारत साठी संदेश केदारी सिन्नर